श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वतेभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. पांडव इंद्रप्रस्थास राहत असताना एके दिवशी दूतांनी धर्मराजाला कृष्ण आणि बलराम 56 कोटी यादवांसह त्यांच्या भेटीस येत असल्याचे सांगितले. मग तेव्हा धर्मराजाने त्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण नगर शृंगारले, म्हणजे सजवले आणि आपल्या चारी भावंडासह श्रीकृष्ण आणि बलराम यांना सामोरा गेला. त्यांनी कृष्णाचे पुत्र, कृष्णाचे अन्य बंधू उद्धव, सात्यकी, अक्रूर, ज्येष्ठ यादव या सर्वांच्या प्रेमाने भेटी घेतल्या. त्यांना वाजत गाजत राजसभेत आणले. त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. मग श्रीकृष्ण म्हणाला, धर्मराज, सुभद्रा अर्जुनाला दिली म्हणून त्यांच्या विवाहानंतर तुम्हा सर्वांना मुद्दाम भेटण्यासाठी आलो आहे. ते ऐकून सर्वांनाच खूप आनंद झाला. कृष्ण व बलरामाने पांडवांना अपार धन, अलंकार, श्यामकर्ण, अश्व, रथ, हत्ती, उत्तम वस्त्रे, दास दासी असे पुष्कळ आनंद दिले. पांडवांनी श्रीकृष्णाची स्तुती केली. सर्व यादवांचा थोर सन्मान केला. 7 दिवस पाहुणचार स्वीकारून बलराम यादववीरांसह द्वारकेस गेला. श्रीकृष्ण मात्र पुष्कळ दिवस तेथेच राहिला. द्रौपदीला धर्मापासून प्रतिविंध्य, भीमापासून श्रुतसौम, अर्जुनापासून श्रुतकर्मा, नकुलापासून शतानिक व सहदेवापासून श्रुतसेन असे 5 पुत्र झाले.
सुभद्रेला अर्जुनापासून जो पुत्र झाला त्याचे नाव होते अभिमन्यू. तो पित्याप्रमाणे सुंदर व सुलक्षणी होता. या सहाही मुलांचे जातकर्म, उपनयनादी संस्कार धौम्य ऋषींनीच केले. त्यांच्याकडून वेदाभ्यास व शास्त्रांचे उपनयन अध्ययन करवून घेतले. अर्जुनाने त्या सर्वांना धनुर्विद्येत निष्णात केले. असो. श्रीकृष्ण इंद्रप्रस्थात असताना अर्जुनाच्या मंदिरातच राहत असे. उन्हाळ्यातील एके दिवशी अर्जुन, श्रीकृष्ण, द्रौपदी व सुभद्रा दासदासींना बरोबर घेऊन जलविहार करण्यासाठी यमुना तीरी गेली होती. कृष्णार्जुन पाण्यात पोहून विश्रांतीसाठी काठावर येऊन बसले होते. तेवढ्यात तेथे एक ब्राह्मण आला. तो अत्यंत तेजस्वी, लाल भडक डोळ्याचा, पिंगट केसांचा व काळी वस्त्रे परिधान केलेला होता. त्याने कृष्णार्जुनांना वंदन केले व म्हणाला, मी अग्नी आहे. श्वेतकेतू राजाने 12 वर्ष सातत्याने महायज्ञ करून मला तुपाच्या आहुती दिल्या. सातत्याने होमद्रव्य भक्षण केल्यानेच मला मांद्य, उदररोग व अरुची असे विविध रोग झाले आहेत. खांडववन भक्षण केल्यावर मी व्याधीमुक्त होईन. ते वन खाण्याचा मी अनेकदा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी जलवृष्टी करून इंद्राने तो प्रयत्न हाणून पाडला. म्हणून मी ब्रह्मदेवाला शरण गेलो. त्याने मला तुमच्याकडं पाठविले आहे. तुम्ही पर्जन्याचे निवारण करून मी रोगमुक्त व्हावे म्हणून मला मदत करा. अर्जुन म्हणाला, हे अग्ने, मी इंद्राचे सामर्थ्य मोडून काढून हे खांडववन तुला भक्षण करण्यासाठी दिले असते, पण आता माझ्याजवळ रथ, धनुष्य, बाण वा शस्त्रास्त्रे असे काहीही नाही. तेव्हा अग्नीने यमुनेत बुडी मारून पाताळ गाठले. तेथे वरुणाची प्रार्थना करून त्याच्यापाशी ब्रह्मदेवाने दैत्यवधासाठी बनवून ठेवलेली सर्व रणसामग्री मागितली.
मग तो त्वरेने अर्जुनापाशी आला. वरुणाकडून आणलेले चार शुभ्र अश्वांचा दिव्यरथ, गांडीव धनुष्य व अक्षय भाता अर्जुनाला दिला. अर्जुनाने रथाला एक प्रदक्षिणा घातली. अग्नीवर कृष्ण यांना वंदन करून तो रथात बसला. अग्नीलाही आपल्या बरोबर घेतले. कृष्णाने तो रथ वेगाने खांडववनापाशी नेला. कृष्णार्जुनांच्या आज्ञेने अग्नीने ते वन भक्षण करण्यास प्रारंभ केला. एकाएकी वनवा पेटला. त्याच्या ज्वाला आकाशात भिडल्या. त्या अग्नीने असंख्य पशुपक्षी भस्मसात झाले. अर्जुनाने त्या वनावर बाणांचे छत उभारले. कृष्णाचे सुदर्शन चक्र त्या वनाभोवती प्रचंड वेगाने फिरू लागले. ते व्रत कळताच इंद्राने प्रलय मेघास आज्ञा देऊन त्या वनावर अविरत पर्जन्यवृष्टी केली. पण अर्जुनाच्या पवनास्त्राने त्या मेघाला उडवून लावले. तेव्हा इंद्राने 33 कोटी देवसेना घेऊन कृष्णार्जुनांशी भयंकर युद्ध केले. त्या युद्धात पराभव पत्करून इंद्र स्वर्गलोकी गेला. खांडववनातील औषधी वनस्पती भक्षण केल्याने अग्नी रोगमुक्त झाला. भयासूर हा मरूचा भाऊ व रावणाचा सासरा. खांडववन अग्नीने वेढले तेव्हा तो प्राणरक्षणार्थ बाहेर पडला, पण कृष्णाच्या सुदर्शन चक्रामुळे त्याचा मार्ग अडला. तो कृष्णार्जुनांना शरण आला. पुढे तो आपल्याला उपयोगी पडेल हे जाणून त्यांनी मयासुराला अभय दिले. तक्षक हा इंद्राचा मित्र. तो खांडवनात राहत असल्याने अग्नीने जेव्हा जेव्हा ते वन जाळण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा इंद्राने मोठी पर्जन्यवृष्टी करून त्याला अडविले. अग्नीने कृष्णार्जुनांची मदत घेऊन खांडव वन ग्रासले. तेव्हा तक्षक आपल्या 99 पुत्रांसह वनाच्या बाहेर गेला होता. त्याची पत्नी व एक पुत्र हे मात्र आतच होते. वनातून बाहेर येणाऱ्या पशुपक्ष्यांना अर्जुन बाण मारून परत वनव्यात लोटीत होता. कृष्णाचे सुदर्शन चक्र वनव्याभोवती अतिवेगाने फेऱ्या घालून कोणालाच बाहेर पडू देत नव्हते. त्या वनातील सर्व वनस्पतींचा अग्नी फरशा पाडत होता.
त्याचे उग्र रूप पाहून तक्षकाची पत्नी भयभीत झाली होती. ती एकसारखा शोक करीत होती. शेवटी तिने आपल्या पुत्राला मुखाकडून संपूर्ण गिळले आणि ती आकाशमार्गाने निघाली. ती वनाबाहेर येताच अर्जुनाने एक बाण मारून तिचे मस्तक उडविले. त्यामुळे तक्षक पुत्राची शेपटीही तुटली. तिचे मस्तक अग्नीत पडले, धड अन्यत्र दूर पडले. त्यामुळे तक्षकाचा पुत्र जिवंत राहिला. तो कुरुक्षेत्रास आपल्या पित्यापाशी गेला. त्याला सर्व वृत्तांत सांगितला. पत्नीच्या निधनाचे तक्षकाला खूपच वाईट वाटले. त्याने तिच्यासाठी खूप शोक केला. त्याने अर्जुनाच्या वंशातील एकाला तरी दंश करून ठार करीन व पत्नीच्या मृत्यूचा सूड घेईन अशी भीषण प्रतिज्ञा केली. म्हणूनच तक्षकाने पुढे तुझ्या पित्याचा म्हणजे परीक्षिताला दंश करून मारले. खांडव वन जाळून झाल्यावर अग्नीने कृष्णार्जुनाचे आभार मानले. तो अर्जुनाला म्हणाला, पार्था, आजपर्यंत अनेक राजांनी पुष्कळ होम हवन केली, पण आज मी खऱ्या अर्थाने तृप्त झालो आहे. तू सर्व शत्रूंचा नाश करशील. तुम्ही पांडव या पृथ्वीवर एकछत्री राज्य कराल असा माझा तुला आशीर्वाद आहे. महावनव्यातून मयासूर तक्षकाचा पुत्र तसे सारंग पक्षाच्या रूपातील चार ऋषी पुत्र, त्यांची माताही वाचली. त्यांची कथा. मंदपाल नावाचा एक ऋषी आपल्या तपश्चर्येच्या पुण्याईने स्वर्गलोकी गेला होता. पण तो निपुत्रिक असल्यामुळे त्याला तेथे दिव्य भोग वा योग तो मान मिळत नव्हता. तेव्हा इंद्र म्हणाला, तू कोणत्याही जीवकोटी संतती उत्पन्न कर व मग ये. त्यानंतर तो खांडवनात आला. तेथे जरिता नावाची एक सारंग पक्षिणी होती. त्याने तिच्याशी संबंध ठेवला. त्याच्यापासून तिला चार पुत्र झाले. शुक, मित्र, स्तंभ व द्रोण ही त्यांची नावे होत. मंदपालाचे लपिता नामक पक्षिणीशीही संबंध होते. तो तिला भेटण्यासाठी जात असताना अग्नी खांडववन जाळणार आहे हे भविष्य त्याला समजले. त्याने अग्नीला आपल्या स्त्रीपुत्रांचे रक्षण करण्यासाठी प्रार्थना केली. अग्नीने त्याला असे वचन दिले. तेव्हाच तो लपिताकडे निघून गेला.
खांडववन पेटले तेव्हा जरिताने प्राणरक्षणार्थ कृष्णाची आर्ततेने प्रार्थना केली. अग्निज्वाळा जवळ येताच तिने आपल्या बाळांना जमिनीत उंदराच्या बिळात लपण्यास सांगितले. पण मांजराच्या भीतीने ती तयार होईनात. त्या पिल्लांनी अग्नीचे स्तवन केले. त्यांच्या स्तुतीने अग्नी प्रसन्न झाला. तो पिल्लांना म्हणाला, मी तुम्हाला अभय दिले आहे, तुमचे प्राण रक्षीन असे तुमच्या पित्यालाही वचन दिले आहे. तुम्हाला आणखी काही मागायचे असल्यास सांग. पिल्ले म्हणाली, आम्हाला मांजराचे भय वाटते. तेव्हा अग्नीने मांजराच्या बिळात घुसून त्यांना जाळून टाकले. खांडववन जाळल्यावर मंदपाल ऋषी लपितेला घेऊन जरितेपाशी आला. तेव्हा जरिता पाठ फिरवून रडू लागली. तो दुसऱ्या स्त्रीच्या नादी लागून तिला व मुलांना संकटात लोटून निघून गेला. म्हणून तिने त्याला पुष्कळ दूषणे दिली. पिल्लेही नाराज होती, तीही त्यांच्यापाशी जाईनात. तेव्हा मंदपालाने ती अग्नीला भेटून तुमच्या रक्षणाची व्यवस्था करूनच गेलो होतो असे सांगून त्या सर्वांचे सांत्वन केले. मग तो आपल्या परिवारासह दुसऱ्या वनात गेला. कृष्णार्जुनांनी अग्नीला साह्य केले. खांडववन 15 दिवस धगधगत होते. त्या दोघांचा निरोप घेऊन अग्नी निघून गेला. त्याने अर्जुनाला अनेक आशीर्वादासह पाताळातून आणलेला दिव्य रथ, गांडीव धनुष्य व अक्षय भाता दिला. इंद्रही कृष्णाचे दर्शन घेऊन गेला. अर्जुनाने पुढील कार्यासाठी त्याच्याकडे दिव्य शस्त्रास्त्रे मागितली. ती त्याला शंकराकडून प्राप्त होतील असे त्याने सांगितले. मयासुराला घेऊन कृष्णार्जुन त्वरेने यमुना तीरी आले. तेथे काही काळ थांबून द्रौपदी व सुभद्रेसह इंद्रप्रस्थात परतले. अर्जुनाने आपल्या मातेला व बंधूला खांडवनाची हकीकत सांगितली. तेव्हा सर्वांनी कृष्णार्जुनांचे खूप कौतुक केले. कृष्ण आणि अर्जुन पुढे पुष्कळ दिवस एकत्र राहिले. पांडवांनी आणखी काही स्त्रियांशी विवाह केले. त्यात द्रौपदी व सुभद्रा यांनाच विशेष मान होता. कृष्ण कृपेने इंद्रप्रस्थाची खूपच भरभराट झाली. धर्माचे राज्य प्रजेला फारच कल्याणप्रद झाले. पांडवाची सर्वत्र खूपच कीर्ती झाली. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.